इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू

खूप दिवस आपल्या सगळ्यांना एका गोष्टीची उत्सुकता होती की या मतदारसंघामध्ये कोण आमचे वरिष्ठ नेते येत आहेत सभा होत आहेत बऱ्याच पत्रकारांचे विचारणं नव्हतं आमच्या उत्सुकतेला आता उत्तर देण्याचा आजचा दिवस आहे आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे दिनांक सोळा नोव्हेंबर कणकवलीमध्ये या विधानसभेच्या जाहीर प्रचार सभेच्या निमित्ताने येत आहेत दुपारी एक वाजता कणकवलीतल्या आपल्या ग्रामीण रुग्णालयासमोरची आपली जी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोरचं पटांगण आहे त्या पटांगणामध्ये त्यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे हीच माहिती देण्यासाठी आज सन्माननीय नेते जिराणे आणि आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत मोठ्या संख्येने लोक त्या सभेला येतील आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अनेक मान्यवरांच्या सभा मग सुरक्षणा सावंत असतील काल विनोदजी तावडे आहे या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी असं पूर्ण दिवसभराचं दौरे या लोकांनी केले सर्वांना चांगला प्रतिसाद मिळाला शेवटच्या टप्प्यामध्ये दे सन्मान्य देवेंद्रजी एक मोठी सभा घेऊन जो आमचा जास्त मताधिक्य घेण्याचा जो सगळ्यांचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या सगळ्याच हे करण्यासाठी एक मोठी जाहीर चालू होईल फक्त होणार आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये गांधी मोठी सभा वाढत आहे आम्हाला आता ती तारीख सोळा तारीखीची जी तारीख आहे ती कणकोळी देवगड वैभव मतदारसंघासाठी मिळालेली आहे बाकी मतदारसंघाच्या त्या त्या मतदारसंघामध्ये जाहीर की ह्या मतदारसंघाच्या संदर्भात असलेली पत्रकार परिषद आहे बोला बाकी काय प्रश्न असतील तर अपक्ष उमेदवार नवाज खणी यांनी आपले प्रतिस्पर्धी उमेदवार यांच्यावरती आरोप केला आहे की कर्ज जे होतं एक कोटी तीस लाखाचं ते तुम्ही भरलंय नसेल तर त्यांनी स्पष्ट करावं यावर आपलं काय म्हणणं प्रश्न ज्यांना विचारलाय त्यांनी उत्तर द्यावं प्रश्न कोणाला विचारलाय त्यांनी पारख्यांना विचारलंय ना, ना। संदीप पारख्या उत्तर द्यावं की बाबा खरं आहे आहे शेवटी जे कोण अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्याकडे काय माहिती उपलब्ध असेल तर त्यांनी पब्लिक फोरममध्ये आणाव अशा अशा पद्धतीचे आरोप करण्या अगोदर काही त्यांच्याकडे पुरावे असतील किंवा ज्यांच्यावर हे आरोप केलेले आहेत त्यांनी त्यांची बाजू समोर मांडली तर मला वाटतं मतदारसंघाच्या लोकांसमोर आणि जिल्ह्याच्या लोकांच्या समोर प्रश्न ते उत्तर भेटेल महाविकास आघाडीचे स्थानिक नेते अतुल राव राणे बोल नाराज आहेत गेले काही दिवस ते मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार संदेश प्रचारात सक्रिय दिसत नाहीत काय फरक पडेल फक्त अतुल राव नाराज आहे की यादी मोठी आहे <laughs> तुम्हाला तुम्ही थोडं दुर्बीण लावून या मतदारसंघामध्ये थोडं दुर्बीड फिरवली तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी दिसेल अतुलराव राणे थोडं भारदस्त आहेत म्हणून ते जरा लांबून पण दिसतात पण अन्य असंख्य नेते मंडळी आहेत प्रामाणिक कार्यकर्ते आहेत जे आज प्रचारामध्ये साधारण नेहमी दिसणारे फिरणारे घराघरामध्ये जाऊन बसणारे आज ह्या मतदारसंघामध्ये दिसत नाही आहेत तर ह्या नाराजीबद्दल पण त्यांच्या त्यांच्या पुढाऱ्यांनी आणि उमेदवारांनी थोडी माहिती द्यावी तर आज कुठेतरी मी वैभव नाईक जे कुडाळ मालवाचे उमेदवार आहेत त्यांनी भारतीय जनता पक्ष म्हणजे चव्हाण साहेब आणि राणे साहेबांमध्ये असलेला वादाचा फायदा आम्हाला होईल म्हणून मी वैभव नाईकाने नायकाने त्यांच्या समर्थकांना सा, सहकार्यानं सा सांगेन की आम्हाला तोंड उघडायला लावू नका मग कळेल की मग त्यांचे वादाचे अगर पोस्टमॉर्टम किंवा त्या वादाची आम्ही यादी तयार केली ना उघाडाची तर तुम्हाला एकता कपूरला किमान शंभर सिरियल साठी स्क्रिप्ट भेटेल अशी बिग बॉस सुरू आहे वाटामध्ये म्हणजे बिग बॉसची टीआरपी खालती उतरेल आणि यांची टी आर पी वाढेल अशी वाढणं चालू आहे कपडे फाडण्याचं काम चालू आहे तुम्ही फक्त तेवीस तारीख जाऊन दे कोणाकोणाचे कपडे राहतात कोण कोण तुमच्या कणकुरी नाक्यावर मध्ये अंगवस्त्रामध्ये फिरतात तेव्हा मग कळेल तुम्हाला म्हणून आमच्यावर बोलण्या अगोदर हे जे काय तुमच्या प्रश्नाला लागून आहे थोडं दुर्बीण लावून त्यांच्या पूर्ण उभाट्यामध्ये व्यवस्थित बघा प्रत्येक मतदा, मतदार तीनही मतदारसंघामध्ये ह्याचा फायदा महायुतीला निश्चित पद्धती होणार सर परवा आपण महोत्सवाला तुम्ही एकाच मंचावरती दोन्ही उमेदवार आलात मग खाणी वक्तव्य होते की तुम्ही ठरवून मंचावरती एकत्र आलात यावर काय सांगा खाणीने अगर आमच्या घरामध्ये सी सी टी लावला असेल तर आम्हाला घरात तपासलं पाहिजे माझं म्हणणं आहे की शेवटी सार्वजनिक कार्यक्रम आहे सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आम्ही काय टायमिंग एक दुसऱ्याची विचारत नाही आम्ही त्यावेळी नेमकं एकत्र आलो आणि जुने मित्र आणि जुने सहकारी असल्यामुळे आणि चांगला संवाद आपल्यामध्ये असल्यामुळे आमच्यामध्ये काय तसं म्हणजे शत्रुत्व नाही स्पर्धा आहेत स्पर्धेमध्ये खेळीमेळीने अगर आम्ही एकत्र स्टेजवर आलो तर खरं म्हटलं तर सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये आणि जनतेमधून कौतुक झालं पाहिजे कारण का ज्या कणकोली देवगड वैभवडीचा नेहमी नाव बदनाम व्हायचं की इथे राडा होतो राडा होतो इथे काही काही नाही भांडणं होतं वातावरण खराब होतं अतिसंवेदनशील भाग म्हणजे आमच्या कणकोलीला बोललं जातं इथे तर एवढं चांगलं वातावरण आहे दोन्ही उमेदवार एका स्टेजवर आहेत एका दुसऱ्याचं कौतुक करतायत एवढं कौतुक करतायत ते आता आमच्यावर संशयाला लागलेलं आहे म्हणून हे कणकवलीच्या प्रतिमेसाठी अतिशय सकारात्मक गोष्ट आहे म्हणून भविष्यामध्ये आमच्या कणकवलीमध्ये दहशतवाद आणि राडा संस्कृती आहे हे कोणी बोलण्याची हिंमत ठेवू नये सावंत आमचं काय होणार फार चिंता जिल्हाध्यक्षाने आम्हाला झोप लागणार नाही रात्रीची अशी गोळी असेल तर जरा मेडिकल स्टोर वरून घेतो आणि रात्रीवरून झोपतो फार मोठा नेता गेलेला आहे फार चिंता वाटते आम्हाला आता आमचं काय होणार तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक ऑडिओ क्लिप विशाल परब आणि त्यांच्या संरक्षणावरती व्हायरल झाली आहे आणि त्याच विषयावरून विरोधकांकडून सातत्याने आरोप होत आहेत विशाल परब यांच्याकडून ही क्लिप व्हायरल केली गेली असल्याचं सांगितलं जातं तर ही हिंमत आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या संदर्भात केली गेली आहे देवेंद्र फडणवीसजी हे आमचे नेते आहेत आमचा बॉस आहे तो ही जी हिंमत त्यांच्या ज्या साधेपणाचा त्याच्या आपुलकीचा जर गैरवापर या कुठल्याही उमेदवारांनी त्याच्या स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी केला असेल तर त्यासाठी ते चोवीस तारीख उजाडून दे आम्ही त्या संदर्भात आमची भूमिका स्पष्ट करू आम्हाला आता जिल्ह्यात निवडणुकीच्या निमित्ताने वातावरण खराब करायचं नाहीये पण म्हणून प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता याचा चोख उत्तर निवडणुकीच्या निकालाच्या माध्यमातून देईल आमच्या स्वाभिमानाला हात लावण्याचं काम त्या क्लिप क्लिपच्या निमित्ताने झालेलं आहे आमचे देवेंद्र फडणवीसजींच्या संभाषण अशा पद्धतीने व्हायरल करणं म्हणजे आपल्या जिल्ह्यातला प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता अतिशय दुखावलेला आहे त्याचं मन दुखवलेलं आहे स्वाभिमानाला ठेव पोहोचला आहे आणि म्हणून तो अजून पेटून काम करतो की आमच्या देवेंद्र फडणवीस जींचा त्यांनी अपमान केला अशा पद्धतीचा त्याला काय उत्तर द्यायचंय हे आम्ही मतपेटीतून तेवीस तारखेला निश्चित पर्यटन करणार शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी सिंधुदुर्गात आले आहेत आणि त्यांना पोलिसांनी मध्यरात्री नोटिसा बजावल्या आहेत त्या संदर्भात आक्षेपार अशी वेक सूचना पोलिसांकडून दिली आहे आपली या संदर्भातली भूमिका काय पोलीस करणार असे लोक अशा असंचे सगळ्यात पक्षाची नेते मंडळी येणार काही विकासावर बोलणार काही अशा पद्धतीची घालणे शेवटी जसं पक्षप्रमुख तसे त्याचे कार्य करते उद्धव ठाकरेला हाड कुठे आहे ठाकरे आहे म्हणून अगर पक्षप्रमुखच असा नालायक असेल तर अन्य त्याच्या समर्थकांकडून वेगळी काय अपेक्षा सिंधुदुर्गच्या जनतेनी ठेवू नये याचमुळे तर सिंधुदुर्गच्या जनतेनी या सहा महिन्या अगोदर लोकसभेच्या निकाला निवडणुकीमध्ये याच उद्धव ठाकरे आणि त्याच्या समर्थकांना याच विकासाच्या विरोधात भूमिका घेणारे आमच्या सिंधुदुर्गचं वातावरण खराब करणारे आमची संस्कृती खराब करणारे आमच्या स्वाभिमान असणाऱ्या आमच्या मातीतून मोठे झालेल्या नेत्यांचा अपमान करणाऱ्या लोकांना चोख प्रत्युत्तर आमच्या मतदारांनी तेवीस तारखेला देण्याचं ठरवलेलं आहे म्हणून ज्या जी घाण आणायची घाण आणा स्वच्छ करण्याचं काम आमची जनता तेवीस तारखेला करेल निलमताई यांनी असं एक वक्तव्य केलं की निलेश राणे यांना धनुष्यबाण हे प्रचिन्ह बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे तुम्ही आलाय आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ते पुढा मागून बघून निवडून येतील नक्की बाळासाहेबांचा आशीर्वाद हा राणे कुटुंब्यावर आम्ही कुठेही असलो कुठल्याही पक्षात असलो तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जागा जी राणे कुटुंबियाच्या मनात आहे हृदयात आहे ती कोणीच घेऊ शकत नाही म्हणून आदरणीय बाळासाहेबांचा आशीर्वाद प्रत्येक राणी कुटुंबाच्या सदस्याच्या डोक्यावर हो आहे आज राणी कुटुंब देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्येच बाळासाहेबांमुळे आलेला आहे आणि याची परोपर जाणीव ही आम्हाला सगळ्या जणांना आहे आणि तेच आमच्या आईने जे सांगितलेलं आहे म्हणजे मला विश्वास आहे बाळासाहेबच आमच्या निलेश साहेबांना निवडून आणण्यासाठी शक्ती देतील बाळासाहेबच नितेश राणेंना परत एका तिसरी हॅट्रिक करण्याचा आशीर्वाद देतील आणि बाळासाहेबच आमच्या केसरकर साहेबांना परत एकदा निवडून देतील असं आणि बाळासाहेब हिंदुत्व वाचवतील असं असणकोली मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंची आज सभा होते तुमच्या तुम्ही ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व रावले गेले तिथे उद्धव ठाकरे तुमच्या पराभवासाठी सभा घेत आहेत काय <coughs> उद्धव ठाकरे माझ्या कणकोलीमध्ये येणं हे शुभ शकून आहे आत्तापर्यंतचा माझा ट्रॅक रेकॉर्ड तुम्ही बघा प्रत्येक वेळा उद्धव ठाकरे जेव्हा जेव्हा आलेले आहेत तेव्हा तेव्हा माझे मतदिक वाढून गेलेले आहेत लोकसभेच्या अगोदर भास्कर जाधव बरं आले याच त्या पटांगणीवर शिवीशाप केली केलं आणि मला केलं माझा अपमान केला राणेसाहेबांना शिवीगाळ केली बघा मी बेचाळीस हजारावर गेलेलो आता जे काल आमचे तावडे साहेब बोलले की नितेश राणेला साठ पासष्ट हजारवर निवडून आणा त्याच्या शियाचा नाही खारीचा वाटा हा उद्धव ठाकरे यांच्या सभेचा निश्चित पद्धतीने असेल म्हणून मी त्यांचं मनापासून स्वागत करतो थँक्यू